नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले ह्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पप्पूजी कागदेसाहेब ह्यांच्या आदेशाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सदरील पदनियुक्तीचा कार्यक्रम दिवंगत अंकुशजी गायकवाड ह्यांचे पुतणे रवी गायकवाड ह्यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या नियुक्तीपत्रावरती ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे, महिला जिल्हा अध्यक्षा मीनाताई साळवे, युवा अध्यक्ष डोंबिवली शहरचे विकास खैरनार, युवा कार्याध्यक्ष रवी गायकवाड, युवा सचिव ॲडव्होकेट सुभाष अंभोरे ह्यांच्या सहीचे पत्र नियुक्ती झालेल्या पदाधिकाऱ्यांना देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. डोंबिवली शहर युवा कमिटीमध्ये नियुक्त करण्यात आलेल्या व नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांची नावे पुढीलप्रमाणे: युवा संपर्क प्रमुख नितीन इंगोले, युवा उपाध्यक्ष डॉक्टर संदीप पाईकराव, युवा उपाध्यक्ष मंगेश कांबळे, युवा उपाध्यक्ष अक्षय वाटुडे, युवा खजिनदार अशोक हिवाळे, युवा संघटक मिलिंद रोहिमल, प्रसिद्धी प्रमुख मनोज बैसाणे, आयरेगाव वार्ड अध्यक्ष दयानंद गायकवाड ह्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित पदाधिकारी, युवा पदाधिकारी, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यामध्ये ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे, महिला जिल्हा अध्यक्षा मीनाताई साळवे, जिल्हा संघटक वसंत टेकाळे, झोपडी महासंघ जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी वाटुरे, ज्येष्ठ नेते समाधान तायडे, ज्येष्ठ नेते सिद्धार्थ बलखंडे, ज्येष्ठ नेते गौतम वाकचोरे काका, ज्येष्ठ नेते गौतम हानवंते, युवा अध्यक्ष डोंबिवलीचे विकास खैरनार, युवा कार्याध्यक्ष रवी गायकवाड, युवा सचिव ॲडव्होकेट सुभाष अंभोरे, नवनिर्वाचित युवा संपर्क प्रमुख नितीन इंगोले, नवनिर्वाचित युवा उपाध्यक्ष डॉक्टर संदीप पाईकराव, नवनिर्वाचित युवा उपाध्यक्ष मंगेश कांबळे, नवनिर्वाचित युवा उपाध्यक्ष अक्षय वाटुडे, अशोक हिवाळे खजिनदार, युवा संघटक मिलिंद रोहिमल, प्रसिद्धी प्रमुख मनोज बैसाणे, आयरेगाव वार्ड अध्यक्ष दयानंद गायकवाड, चंद्रकांत वाढवे, कांबळे काका, लक्ष्मण अशिरे, आकाश खरात, विकास खरात, प्रवीण वाठोरे, सनी, राहुल चौबे, मोहित वाल्मिकी, कपिल सावे, प्रमोद सावे, आमिर खान आदी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.
इकडे बघा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आठवले साहेब आगे बढ़ो, आठवले साहेब आगे बढ़ो, पप्पूजी कागदे आगे बढ़ो, अंकुश गायकवाड, अंकुश गायकवाड.
खाली जे मला काही पद मिळालं आहे त्या पदाचा मी स्वीकार करतो. त्याचप्रमाणे पुढे येणाऱ्या आता निवडणुकीमध्ये जे काही अड अडचण असेल आपल्या पक्षाला किंवा पक्षासाठी जे काही काम करावं लागेल ते मी माझ्या याने करेल. माझ्या परिवाराने म्हणजे माझ्या मित्रपरिवार, माझी जी कमिटी असेल त्याच्यासोबत मी काम करेल नक्कीच. आणि आपल्या पक्षाला माझा हातभार असेल किंवा मी कसं पक्षामध्ये पक्ष वाढ होईल याची काम घेईल किंवा दक्षता घेईल. जय भीम.
आज आपण जर बघत असाल या डोंबिवली शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं वारं पसरलं युवकामध्ये आणि आज या डोंबिवली शहरामध्ये मोठ्या संख्येने युवकांची एक मेगा भरती सुरुवात केली आम्ही. आणि या डोंबिवली शहराचं नेतृत्व आमचे ठाणे जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय आमचे तुमच्या आमच्या सर्वांचे परिचयाचे आणि आमच्या जवळचे मित्र आदरणीय माणिकरावजी उघडे साहेब, त्याचप्रमाणे या युवकांच्या भरतीसाठी आमच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मीनाताई साळवे, त्याचप्रमाणे या डोंबिवली शहराचं नेतृत्व करणारे आमचे युवकाचे डोंबिवली शहराध्यक्ष विकासजी खैरनार साहेब आणि त्याचप्रमाणे या डोंबिवली शहराचे नवनिर्वाचित ज्यांनी या डोंबिवली शहराची खरोखर धुरा चालवत होते ते आमचे दि प्रेरणास्थान दिवंगत लोकनेते अंकुशजी गायकवाड साहेब यांचे पुतणे रवी गायकवाड यांनी या रिपब्लिकन पक्षामध्ये अंकुश गायकवाड जसे हक्क चालवायचे असा त्यांनी रिपब्लिकन पक्षाचा वारसा खांद्यावर घेण्याचं काम त्यांनी या डोंबिवली शहरात चालू केलं, असे आमचे ते युवकांचे कार्याध्यक्ष रवी गायकवाड.
ॲडव्होकेट संग्राम बाबा मोरे जे जिल्हाध्यक्ष आहे यांचे जे विचार होते की लवकरात लवकर आपण डोंबिवली शहरामध्ये मोठी युवकांची एक फळी निर्माण करूया, एक मोठी ताकद निर्माण करूया. की भारतामध्ये आपण जर पाहिलं तर एक युवा शक्ती आहे मोठी, परंतु सर्व ती विखरलेली आहे. आणि त्याच त्याचाच एक भाग म्हणून आम्ही डोंबिवली शहरातले सर्व युवक एकत्र करण्यासाठी, निळ्या झेंड्याखाली एकत्र करण्यासाठी हा एक प्रयत्न केला आहे. आणि आज युवक आघाडीचे आम्ही पदं जाहीर करत आहोत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मानणारा वर्ग आहे, आदरणीय आठवले साहेबांवर प्रेम करणारा वर्ग आहे आणि त्या त्या प्रेमाखातीर आपण अनेक वर्ष आपल्या पक्षामध्ये जी मरगळ आलेली आहे ती युवकांच्या माध्यमातून मला वाटतं पुढे भविष्यामध्ये एक चांगलं संघटन होईल. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी युवारत्न करत असताना आपल्या आठ डोंबिवलीमध्ये ज्या युवकांना आपण ही पदं वाटतोय, मित्रांनो, ही पदं अंगाला लावायची नाही तर सामाजिक बांधिलकी म्हणून पावला पावलावर अन्याय आहे तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही पदं तुम्हाला दिली जात आहे. तर स्वतः ती बोलवण्याची वाट न बघता आपण धावून गेलं त्याला कार्यकर्ता म्हणतात. काय होतं की अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून मिळालेली आहे आणि आपण अन्यायाविरुद्ध लढणारे कार्यकर्ते आहे. त्यामुळे अन्याय कोणावर समोरच्यावर होतो हे महत्त्वाचं नाही, ज्याच्यावर अन्याय होतो त्याची बाजू घेऊन आपण त्याला न्याय मिळवून देण्यासाठी हे आपण या ठिकाणी पद आहे. अत्यंत मला अत्यंत आनंद वाटतोय, आपल्यासारखे डॉक्टर आपल्याबरोबर आहेत, आता वकील आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने संघटन करणारी तरुण पिढी आहे. आणि वेळोवेळी तुम्हाला आम्हाला सर्वच आम्ही तुम्हाला मार्गदर्शन सतत करत जाऊ. आपला युवकांचे अध्यक्ष वि विकासजी खैरनार अत्यंत डॅशिंग आहेत, एक मोठं संघटन आपल्या शहरात करते. आता विकासला जोडीला रवी गायकवाडसुद्धा आलेले आहेत, बाजूला त्यांच्या वकील आहेत, तिकडनं डॉक्टर आहेत, नितीनसारखा आहे, मंगेशसारखा कार्यकर्ता आहे, आज आमचा अशोकसारखा कार्यकर्ता आहे आणि सगळेजण एक आपल्याला सहकार्य करणारे आहेत. मार्गदर्शन करण्यासारखे आमचे टेकळे आहे, मी आहे, बनखड्डे आहेत, हनवते आहे, शिवाजीराव वाटोरे आहेत, वाघचौरे काका आहेत, हे सगळे आपण आपल्या जिल्हा अध्यक्ष मीनाताई साळवे आहेत, समाधान तारडे आहेत. आपण सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणानं भविष्यकाळात उभं राहू. मात्र तुम्हीसुद्धा कुठल्याही प्रकारची पक्षाला आणि आपल्या समाजाला तुम कुठल्याही प्रकारची मानहानी होणार नाही किंवा आपल्यापासून कुठलंही कृत्य घडणार नाही अशी याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची. आणि मी तुम्हाला वेळोवेळी नंतरच्या पुढच्या काळात आपण काही सूचना नंतर करत जाऊ, पण वेळेच्या वेळेला आपण जे काही पद दिलं त्या पदाचा स्वीकार करून चांगल्या पद्धतीने समाजाची सेवा तुमच्या हातातून घडो. आणि तुम्ही स्वतः काम केलं, तुमचे स्वतःचे नाव वाढणार, तुम्ही स्वतःचे प्रतिष्ठा तुम्ही जपायला पाहिजे. भविष्यामध्ये चांगलं एक नाव आपल्याला करता येईल. तारड्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्या युवकांच्या माध्यमातून तीन सात ते आठ नगरसेवक गेले पाहिजे, शंभर टक्के जातील आपण चांगली बांधणी केली तर. या शहरामध्ये एकशे तेहतीस नगरसेवक जिल्ह्यामध्ये, त्याच्यातले आपले पाच सात आठ लोक तर गेलेच पाहिजे ना. तर अशा पद्धतीची युवा रचना करणार आहे. आमचा अत्यंत मनोज बैसाण्यासारखा कार्यकर्ता, अत्यंत खूप जवळचा कार्यकर्ता आपला, अनेक वर्ष आपल्याबरोबर त्यांनी लहानपणापासून म्हणजे काय खुर्ची असेल काय टेबल असेल उचलल्यापासून तो आणि सांगेल ते काम मना प्रामाणिकपणानं करतो, कधी त्यांनी पदाची अपेक्षा नाही केली. तर आता आपण त्यांना ह्याच टीममध्ये मोठ्या एका डोंबिवली शहराच्या टीममध्ये त्यांचीसुद्धा आपण भर घेतलेली आहे.
ते होते ते आता इथे घ्या, आता घ्या, आता फोटो.
सर्वप्रथम आज मला हे नुसतं पद दिलं नसून ही माझ्या सर्वात मोठी जिम्मेदारी दिलेली आहे सर्वप्रथम म्हटलं तर.
वा वा, व्हेरी गुड.
आणि समाजाच्या कोणावर पण अन्याय वगैरे काही झाला त्याच्यासाठी डोंबिवली शहर आघाडी ही कायम त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. आणि प्लस अजून प्र महिन्याच्या प्रत्येक दुसऱ्या रविवारी डोंबिवली शहराकडून नाही, ज्यांच्यावर अन्याय होईल काय होईल त्यांनी तिकडे जनता दरबार आम्ही भरवणार आहे आणि जोपर्यंत त्या समस्याचं आवरण होणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा पाठपुरावा करणार आहे.
वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड. नितीन इंगोलेची प्रतिक्रिया.
आणि ज्यांनी ज्या ज्यांच्यावर समस्या झाला, आर्थिक असो, कौटुंबिक असो, फसवणूक असो, कोणत्याही प्रकारची, त्यांनी आम्हाला येऊन संपर्क करावा. त्यांची गाठ मग आमच्याशी आहे फक्त.
गायकवाड हे वार्डाध्यक्ष म्हणून यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे युवक आघाडीच्या मध्ये.
थांबा का एक सेकंड.
आयरेगाव ज्योतिनगर समतानगर या ठिकाणून दयानंद गायकवाड यांची शहर वार्ड अध्यक्ष म्हणून ताडे साहेबांनी सांगितलं की भरती भरती तर आहेच आहे, पण हा पदभारचा जो सोहळा याच्या अगोदर एक दोन वेळेस गायकवाड साहेबांच्या हस्ते इथे झालेला होता.
वाढ वाढ.
तर आता उघडे साहेबांनी जी धुरा खांद्यावर घेतली आणि त्या धुरा सांभाळायचं काम आपल्या सर्वांच्या परिचयाचे अंकुशजी गायकवाड साहेब यांचे पुतणे रवी गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होते. सगळ्या जे जे पदाधिकारी विकासने ज्यांना ज्यांना पदं दिले त्या सर्वांना महिला आघाडीकडनं एक त्यांची बहीण म्हणून, आई समान म्हणून मी त्यांच्या पाठीशी सदैव उभे आहे. त्यांनी कुठेही डगमग न डगमगता पक्षाचं चांगलं काम करत राहावं, आपापल्या विभागामध्ये आपल्या आपल्या वॉर्डामध्ये वॉर्डची बांधणी करत राहावं. आता उघडे साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले सात आठ नगरसेवक गेले पाहिजेत, तर नक्कीच गेले पाहिजेत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षामध्ये डोंबिवली शहराचे अध्यक्ष माननीय अंकुश गायकवाड यांनी भरपूर असं भरभरून काम केलेलं आहे आणि त्यांच्या पाठी मोठ्या प्रमाणे युवक असे युवकांचं संघटन होतं आणि याच युवकांच्या संघटनाच्या बळावरती अंकुशजी गायकवाड यांनी तळागाळातील लोकांना मदत करण्याचे काम केलेले आहे आणि त्यांचाच वारसा पुढे घेऊन चालण्यासाठी आमचे दिवंगत अंकुश गायकवाड यांचे पुतणे माननीय रविशेठ गायकवाड यांनी हा वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांचा पदभार त्यांना मिळावा यासाठी त्यांनी फार प्रयत्न केला आणि त्या पाठी त्यांनी संघर्षसुद्धा केला आणि काही लोकांनी त्यांना पदासाठी विरोध केला. विरोध एवढा होता की त्यांना पदामध्ये कुठल्याही पदावर, पक्षामध्ये कुठल्याही पदावर काम करण्याची संधी मिळणार नाही इतक्या टोकाच्या भूमिकेमध्ये गेला होता. परंतु हे सर्व घडामोडी चालत असताना या ठिकाणी माणिकराव उघडे साहेबांना असं लक्षात आलेलं आहे की कुठेतरी आपण रवी गायकवाड यांना त्यांना अंकुश शेठ यांच्या कार्याला आणि रवी गायकवाड यांना न्याय दिला पाहिजे या उद्देशाने त्यांनी एक मोठी जबाबदारी स्वीकारून तसेच मोठं संकट स्वीकारून असं म्हणलं तरी मोठ्या म्हणजे धाडसीचा असा निर्णय घेऊन त्यांनी हा रवी गायकवाड यांना पक्षामध्ये सक्रियपणे काम करण्याची संधी उपलब्ध उपलब्ध करून देण्यासाठी खूप मोठा प्रयत्न केला आणि नुसता प्रयत्नच केला नसून त्याला यशस्वीरित्या कार्य म्हणजे रिअलाइजमध्ये त्याला करून आणलेलं त्यांनी आणि हे करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून हे जे पदं वाटप झाले तर रवी गायकवाड यांना जे डोंबिवली शहर कार्याध्यक्ष पद दिलेले युवाचं, हे याला असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याच्यामुळं हे जे पदवाटपचा जो कार्यक्रम आपण बोलतो की पदामध्ये काय, पक्षामध्ये काय, तर याचा आता आपल्याला लक्षात आला असेल की मोठा संघर्ष करावा लागतो या पदासाठी. आणि पदं मिळाल्याच्या नंतर आपण शांत न बसता त्या पदाला आपण आपल्या कार्यातून न्याय दिला पाहिजे. याच उद्देशासाठी रवी गायकवाड सुद्धा हे पक्ष पदासाठी झटत होते आणि आज खऱ्या अर्थाने माणिकराव उघडे साहेबांनी त्यांना संधी दिली.
काम करूया, एका दिलाने काम करूया. कुठलीही अडचण आली त्याला सर्वजण मिळून समर्थपणे आपण ताकद लावून ती हटवण्याचं काम करूया. अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याची शक्ती आपल्यामध्ये येऊया, युवकांमध्ये जनजागृती होऊया, अशा प्रकारची आपण आज प्रतिज्ञा करतोय. डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा पुढे आहे, पाठीमागे आपल्या आहे आणि आपल्यासमोर रामदासजी आठवले साहेब आहेत, पप्पू कागदे साहेब आहेत, इथे विकास खैरनार शहराध्यक्ष आहे, इकडे रवी गायकवाड कार्याध्यक्ष आहे आणि मग मी मध्ये आहेच, काही काळजी करायची नाही. ठीक आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.